पंचवीस दिवस आमचा सगळ्यांचा त्या घाई गडबडीमध्ये गेला आणि साधारण काय चाललंय काय नाही हे आपल्यालाही सगळ्यांना ज्ञात व्हावं, कळावं म्हणून या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मी केला. दिलीपराव, समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून तुमचं आणि तुमच्या सगळ्या टीमचं एक उत्तम पद्धतीचं काम चाललेलं आहे, ते असंच पुढं चालत राहावं. आम्ही पवारसाहेब, मी, सुप्रिया, आम्ही सगळेच जण प्रयत्न करतोय. हा ज्ञानेश्वर महाराजांची पालखी, तो जाणारा रस्ता, ते तुकोबा महाराजांची पालखी, त्याला जोडणारा नीरा ते बारामती असा रस्ता, कारण बारामतीहून पुढं ते इंदापूरवरून जाते, तो घेतलेलाच आहे. दत्तामामा पण राज्यमंत्री आहेत बांधकामचे, त्यांनी पण यावेळेस चांगला निधी जिल्ह्याला दिलेला आहे. आम्ही संजय जगताप सगळे सांगत असतो, मामा आमच्याही तालुक्यांवर लक्ष ठेवा, फक्त तुम्ही राज्यमंत्री एकट्या इंदापूरचे नाहीये. मला बाबाला विनंती करावी लागते, मला दे बाबा काहीतरी, काय दे. बांधकामच्या चाव्या त्यांच्या हातात आहेत, पण त्या बाबाला हे माहिती नाही की तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात. मी तिजोरी उघडली, बांधकामाला पैसे दिले तरच ती द्यायला, नाहीतर काय देणार घंटा. मित्रांनो, आता गाडी घसरायला लागली, आता थांबूया. मी जास्त बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेत नाही. आमच्या दिलीपराव, तुम्ही नेहमीच चांगलं काम करत आलेलं आहे, असंच काम इतरांनी पण करावं आणि आपल्या आपल्या परिसरामध्ये आर्थिक सुबत्ता आणण्याचा प्रयत्न करावा.